मला वेगळं कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्ख मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं, कारण मराठवाड्याला मराठवाड्याच्या तोंडाला फक्त पानं पुसायची, त्या ठिकाणी यायचं शिवाजी महाराजांचा इतिहास अमुक, सूर्याजी पिसाळ अमुक. अरे माझ्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या पोटाची आग मिटवण्यासाठी तू काय केलं? काय केलं? फक्त भावनिक बोलायचं, इतिहास काढायचा शिवाजी महाराजांचा, त्याच्यावरती मत मागायची, पाच वर्ष पुन्हा डुंकुनी बघायचं नाही.